नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बघा की आपण जर आपल्याला graphic डिझायनिंग चांगली येत असेल तर आपण स्वतःसुद्धा graphic बनवून विकू शकतो ते आणि digital marketing शिकू शकतो. तुम्हाला माहीत आहे की आपल्याकडे digital marketing, video editing, graphic designing सगळ्या प्रकारचे कोर्सेस आपल्याकडे शिकवले जातात, तेही online आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून. तर तुम्हाला जर course जॉईनिंग करायचे असतील तर नक्कीच करा digital marketing चे आणि graphic डिझायनिंगचे. तर मी वेळोवेळी video आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकतच असते तुम्हाला आणि टाकत राहणार आहे की जेणेकरून तुम्हाला त्याचा कुठेतरी चांगला फायदा मिळेल आणि काहीतरी त्याचं करता येईल. तर बघा मित्रांनो की मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला की YouTube बॅनर कसा बनवायचा, मग जर तुम्हाला कशाचा बॅनर बनवायचा असेल, कुठल्याही बिझनेसचा बनवायचा असेल तर तो कशा पद्धतीने बनवायचा, तर आजही आपण असंच काहीतरी वेगळं शिकणार आहोत की YouTube बॅनर आपल्याला अजून काही वेगळं शोधता येतंय का, त्याच्यामध्ये कलर चेंज करता येतात का, आपल्या बिझनेसचा फोटो टाकता येतो का. तर एक ना अनेक गोष्टी असतात की ते तुमच्या मनामध्ये गोंधळ करत आहे, तर त्या गोंधळाला आपल्याला पटकन बाजूला सारायचं आहे आणि आपल्या स्क्रीनवरती येऊन आपल्याला आज काहीतरी नवीन शिकायचं आहे. तर चला जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर बघा मित्रांनो, आता आपण हा मोबाईल घेतलेला आहे. तर मी काय करते आता याच्यामध्ये आपल्याला graphic डिझायनिंग कसं शिकायचं, graphic डिझायनिंगवरती आपल्याला marketing कसं करायचं. तर बघा मी आता कॅनवा ओपन करते आणि याचे ह्या ॲपवरती जर तुम्ही ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला हवं तसं तुम्ही पोस्टर बनवायला शिकू शकता, हवं तसं marketing करायला शिकू शकता. तर एक ना अनेक पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्याला बॅनर पण चांगल्या पद्धतीचे बनवायला येतात, तुम्हाला पाहिजे तसा बॅनर तुम्ही करू शकता. तर मी आता याला जरा डिलीट करते, या पोस्टरला पण डिलीट करूया. एलिमेंट्समध्ये जाऊन आपल्याला जर एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती अजून काही घ्यायचं असेल, हे जे चौकोन वगैरे घ्यायचं असेल ना, तर हा सुद्धा घेऊन आपण आपल्या पोस्टवरती टाकू शकतो. तर बघा हे ही तुम्ही अगोदर तर डिलीट के होत असेल तर ठीकच आहे, नसेल तर काहीच हरकत नाही. ओके, तर अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती कलर घेतलेला आहे. जर आपल्याला याचा कलर चेंज करायचं म्हटलं, आता हे झालं आपलं बॅकग्राऊंड, तर कलरवरती आपण क्लिक करायचं. कलरवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला पाहिजे तसा कलर आपल्याला त्याच्यावरती क ह्याच्यामध्ये भेटत असतो. तर आपल्याला जो आपण जो कलर आपल्याला आवडतो ना तो कलर आपण घेऊया. बघा वरती जाणाऱ्या बाणावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीने जे काही कलर आहेत ते कलर तुम्हाला इकडे मिळतील. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर घ्या आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार केल्याच्या नंतर तुम्हाला साधे सिंपल बॅनर बनवायचे, म्हणजे तुम्ही एखादी स्टोरी बनवली आणि त्या स्टोरीसाठी कसं तुम्ही बॅनर बनवणार, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की टॅक्समध्ये जायचं. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर ॲड अ हेडिंगवरती क्लिक करायचं.
त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं कीबोर्ड आहे, कीबोर्डमध्ये तुम्हाला कोणती लँग्वेज सिलेक्ट करायची, मराठी करायची, हिंदी करायची, इंग्लिश करायचे, ते तुमच्यावरती डिपेंड आहे. कारण प्रत्येकाच्या कीबोर्डमध्ये सेटिंग असते, ती सेटिंग आपण जर मराठीत करून घेतली तर आपल्याला मराठी लँग्वेजमध्ये graphic त्याच्यावरती नाव टाकायला येतं. तर बघा, जर आता तुम्ही एखाद्या प्रेमावरती जर तुम्ही तुम्ही एखादी स्टोरी बनवली आणि ती तुम्हाला अपलोड करायची, पण त्याचं क graphic कसं बनवायचं, त्याचं पोस्टर कसं बनवायचं आणि त्याच्यावरती कंटेंट कसं टाकायचं हे थोडंसं तुम्हाला आठवत नाही आहे, म्हणजे जमत नाही आहे. तर मग आपण काय करायचं की इकडे बघा ॲड हेडिंग घेतल्याच्या नंतर आपण काय करूया, आपण एक हे टाकूया त्याच्यावरती. सपोज आता प्रेमावरती जर आपण स्टोरी असेल ना तर त्याच्यावर काय करायचं, तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी. तर मग आता इकडे आपण टाकूया तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी. ओके, तर याला काय करायचं आहे आपल्याला, याच्यावरती परत एकदा क्लिक करायचं आहे, साईज आपल्याला वाढवून घ्यायची आणि वरती वरती एका ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. कलर तुम्हाला कोणता पाहिजे, तुम्हाला येल्लो पाहिजे, रेड पाहिजे, जो कलर पाहिजे ना तो कलर इकडे तुम्ही घेऊ शकता. आता मी तुम्हाला नाही सांगते की कोणता कलर, कारण तुमचं पण पाठांतर झालेलं आहे की कोणता कलर घ्यायचा कोणता. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की हा कलर घ्यायचा, हा कलर घ्यायचा, इकडे जायचं, तिकडे जायचं. ओके, तर मग आता ॲड हेडिंगवरती पुन्हा एकदा आपण क्लिक केलं. पुन्हा एकदा क्लिक केल्याच्या नंतर आता आपल्याला दुसरी लाईन काय टाकायची त्याच्यावरती, तर तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी खूप सुंदर, तर खूप सुंदर असं नाव टाकायचं. जर तुम्हाला असं नाव नसेल येत ना तर काय करायचं, इकडे या माईक चालू करायचं आणि याच्यावरती आपण स्पीकरवरती बोलायचं, म्हणजे काय होईल की ते पटकन तुम्हाला येईल. खूप सुंदर, ठीक आहे. तर आता आपण खूप खूप सुंदर हा नाव ठेवूया असं अशा पद्धतीने. तर याची साईज वाढवायची, तुम्हाला जेवढी साईज पाहिजे तेवढी साईज वाढवायची आणि ते इकडे वरती घेऊन यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला दोन्ही कलर आपण व्हाईट ठेवू शकत नाहीये, अजून एक वेगळा कलर करायचा तिकडे, कारण कसं होतं की कलर चेंज केला ना तर छान वाटतं ते, म्हणून आपण याला वरती घेतलं. तर याच्यावरती आपण कलर चेंज करूया. येलो कलर मी ठेवलेला आहे. तर येलो कलर ठेवल्याच्या नंतर काय करायचं, आपण एलिमेंट्समध्ये जायचं आणि एक प्रेमाची जोडी आपण सर्च करायची. तर इकडं काय करायचं, कपल्स म्हणून नाव टाका तुम्ही, किंवा टाकू शकता लवर्स टाकू शकता, अशी म्हणजे तुम्ही आठवून नावं टाका. मी कपल्स म्हणून नाव टाकते, कपल्स. बघा कपल्स म्हणल्याच्या नंतर कपल्स नाव ओपन झालेलं आहे. आता त्या नावावरती आपल्याला क्लिक करायचं. नावावरती क्लिक केल्याच्या नंतर जेवढे कपल्सचे फोटो आहेत ना ते आपल्याला इकडे येतात. ते त्याच्यामधले प्रोवाले नाही घ्यायचे, अनप्रोवाले घ्यायचे, कारण कसं होतं प्रोवाल्यावरती आपल्याला त्याच्यात वॉटरमार्क येतो आणि अनप्रोवाल्यावरती वॉटरमार्क येत नाही.
ठीक आहे, तर मी एक हे घेतलेलं आहे. तर याला काय करायचं, आपण छोटी साईज करायची आणि एका साईडला आणून ठेवायचं, आपल्याला पूर्ण ह्याच्यात नको आहे. तर अजून आपण काय करू शकतो का, इकडे आपण एक दिल म्हणा किंवा मग अजून काही तुम्ही वेगळं टाकू शकता, हार्ट टाकू शकता. ज्यावेळेस आपण हार्ट टाकू ना तर त्यावेळेस काय होईल की मग वेगवेगळ्या प्रकारचे जे काही हार्ट असतात म्हणजे दिल्स वगैरे असतात ना ते ओपन होतात वेगवेगळे, तर ते आपण तिकडे घेऊ शकतो. तर याच्यामधलं आपल्याला प्रोवाले नको आहे आणि प्रोवाले शोधायचे ते आपल्याला की जे जे चांगले वाटतील ना ते आपण घेऊया याच्यामध्ये, कारण त्याला वॉटरमार्क नाही येत आणि प्रोवाल्याला वॉटरमार्क येतो. हे बघा लव हार्ट आहे, लव आयकॉन आहे, लव आहे. याच्यामधलं तुम्हाला जे वाटेल ना ते तुम्ही घ्या याच्यामध्ये. आता हे सगळेच इकडे प्रोवाले दिसतात आहे, तर मी शोधते की आपल्याला अनप्रोवाले कुठे मिळेल आणि अनप्रोवाल्यामध्ये आपल्याला कसं त्याच्यावरती आपल्याला ते घेता येईल. आपण हे घेऊया. याला वॉटरमार्क हे आहे, प्रोवाला आहे बघा वरती वॉटरमार्क म्हणून नाव आलेलं आहे. तर तुम्ही नंतर शोधू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. मी याला तुम्हाला जस्ट दाखवण्यासाठी मी त्याला घेतलेला आहे. तर अजूनही तुम्ही काही वेगवेगळे इकडे फ्लावर्स टाकू शकता, रोज टाकू शकता. तर इकडे जे दिलच्या जागेवर तुम्ही रोज सर्च करा, रोज. तर आहे की नाही सोपं मला सांगा की आपल्याला कुठेही शिक्षण म्हणा किंवा स्पेलिंग म्हणा येते नाही येते, ह्या सगळ्या गोष्टी खूप लांबच्या राहिल्या. तर आता हे खूप जवळचं आलं. तर रोज फ्लावर फक्त रोज टाकलं तर कधी कधी ते ओपन होत नाहीये, वेगळंच ओपन होतंय. तर त्याच्यापेक्षा आपण रोज फ्लावर टाकलं तर रोजचे जे काही गुलाबाचे फुलं असतात ते खूप सारे ओपन होतात. बघा किती खूप छान छान आणि सुंदर पद्धतीचे गुलाबाचे फुलं ओपन झालेले. वाव, आपल्या आवडीचे आपण घेऊया. तर जर पाठीमागे तुम्ही व्हाईट कलर घेतला आणि त्याच्यावरती रेड कलरचं फूल जर घेतलं तर खूपच छान वाटतं. तर मी आता हे घेतलेलं आहे, कलर चांगला आहे, पिंक कलर आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे काही पोस्टर बनवलेलं आहे, तुझे माझे तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी खूप सुंदर आहे, असा एक शब्द आपण अजून इकडे एक टाईप करूया. म्हणजे काय होईल की ठीक आहे, तर ह्याला आपण स्मॉल करून घ्यायचं किंवा थोडंसं त्याला वरती घ्यायचं की काय होईल की ते जे गुलाबाच्या फुलावरती येत आहे ना ते साईडला होऊन जाईल. खूप सुंदर वाटत आहे आणि खूप छान पद्धतीने आपला हा थंबनेल बनलेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा थंबनेल बनवू शकता आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याचं आपल्याला थंबनेल बनवून आपण सुद्धा आपला YouTube चॅनल ओपन करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जर आजचा video आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन video आपल्या चॅनलवरती असतात, रोज काही ना काहीतरी बनवायचं असतं. तुम्ही सुद्धा घर बसल्या अर्निंग करू शकता. मी खूप सारे video टाकलेले आहेत की आपल्याला घर बसल्या अर्निंग कशी करायची, आपल्याला graphic डिझायनिंग कसं करायचं. आत्तासुद्धा मी तुम्हाला graphic डिझायनिंगविषयी थोडीफार तरी माहिती सांगत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं marketing करा, लोकांपर्यंत घेऊन जा, स्वतःचा बिझनेस कसा रन करायचा, कसा प्रमोट करायचा. एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्याला मार्केटमध्ये घेऊन जात असतात. फक्त आपल्याकडे करण्याची प्रवृत्ती असेल ना कुठलंही काम तर आपल्याला सगळीच कामं सोपी जातात. आणि जर आपल्याकडे कुठलंच काम करण्याची प्रवृत्ती नसते ना तर आपल्याकडे सगळीच कामं आपल्याला अवघड जातात. म्हणूनच आपली काम करण्याची प्रवृत्ती नेहमी ठेवा आणि स्वतःला कुठंतरी घडवत राहा, स्वतःला कुठंतरी बदलत जा. म्हणजे काय होईल की आपल्याला कुठंतरी आपलं स्वतःचं आयुष्य घडवता येईल आणि स्वतःला आपल्या ह्याच्यानुसार जगता येईल. मग मित्रांनो, तुम्हाला जर आजचा video आवडला असेल तर आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच भेटणार आहे. आणि हो, शेअर करायला विसरू नका बरं का. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि प्रॅक्टिस करायला विसरू नका. आपण भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.